नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे पुण्यात आणि ज्यांना कोणाला पोहे आवडत असतील त्यांनी इथे नक्कीच व्हिजिट करायला पाहिजे. हॉटेलचं नाव आहे किंवा ब्रँडचं नाव आहे सुदामाचे पोहे. सुदामा पोहे नावाने ब्रँड आहे यांचा. यांच्या बऱ्याचशा फ्रँचायसी देखील आहेत पुण्यात. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे तुम्हाला यांचं फ्रँचायसी दिसतील. सो जाणून घेऊया का हे फेमस आहे इथे. या बघू शकतो क्राऊड. आता एवढा पाऊस चालू आहे आज पुण्यामध्ये, तरी क्राऊड काही कमी होईना का, तर ती क्वालिटी. तुम्ही ही गोष्ट नक्की ऐकली असेल सुदामा आणि कृष्णाची. अतिशय चांगला मित्र होता सुदामा कृष्णा, भगवान कृष्णाचा, आणि गरीब होता. तो आणतो पोहे कृष्णासाठी आणि कृष्ण भगवान हे आनंदाने ते पोहे खातात. हे बघू शकतो त्यांची आल्या आल्यास तुम्हाला हे दोघांचं जे मित्रत्वाचं प्रतीक आहे, दोघांची फोटो तुम्हाला इथे दिसतील. आणि जरी हॉटेलचं नाव सुदामाचे पोहे असले तरी इथे व्हरायटी ऑफ आयटम्स मिळतात. काय काय आयटम्स मिळतात बघूया आपण. कांदा पोहे आहे, त्यानंतर तिथे 9 ते 10 प्रकारचे पोहे मिळतात, बघू शकतो आपण. त्याच्यानंतर जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे साबुदाणा खिचडी मिळेल, पायनॅपल शिरा मिळेल आणि पावसामध्ये जर तुम्हाला काय लागत असेल तर चहा देखील इथे उपलब्ध आहे. इथे हे काउंटर आहे, इथे तुम्हाला चहा मिळणार आहे गरमागरम. आणि तिथला स्टाफ देखील बघू शकतो, पूर्ण हायजीन मेंटेन केलं जातं, स्वच्छता राखली जाते. एक युनिफॉर्म आहे त्यांना स्वतःचा स्पेसिफिक असा. आणि इथे तुम्हाला बघू शकतो हे आहे फूड काउंटर. इथे चुरा वडापाव देखील यांचा प्रसिद्ध आहे. या साईडला तुम्हाला सर्व आयटम जे आहेत ते सर्व केले जातात. चहा आणि आता आपण इथे टेस्ट करणार आहोत इथले प्रसिद्ध असे पोहे. सो इथले जे आहेत पोहे खूप प्रसिद्ध आहे. आपण काही ग्राहकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, काय ऑर्डर केलं होतं?
मी सांबर पोहे.
अच्छा, आणि कसं वाटतं तुम्हाला इथले पोहे?
मस्त वाटतं की मी आता ह्याच्या आधी इंदोरी पोहे सगळ्यात पहिल्यांदा खाल्ले होते आणि त्याच्यानंतर दही पोहे वगैरे खाल्ले होते. म्हणजे
आउट ऑफ सो आता माझ्यासोबत आहेत हॉटेलचे ओनर भोसले सर. भोसले सर, मी आताच टेस्ट केलेले आहे पोहे, अप्रतिम आहे.
Thank you so much.
आणि तुम्हाला हे सुचलं कसं काय, असे 9 प्रकारचे पण पोहे असू शकतात?
हो, ॲक्च्युली काय आहे ना, आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायचो बाहेर ना, तर प्रत्येक ठिकाणची चव वेगवेगळी होती. तर आम्ही ठरवलं की सगळे प्रकार एकाच ठिकाणी आणायचे.
इंदोरचे पोहे खूप प्रसिद्ध आहे.
येस, सगळे ते आम्ही एकाच ठिकाणी आम्ही.
आणि जर तुम्ही नागपूर साईडला गेला तर रस्सा पोहे.
तर्री पोहे, येस, तर्री पोहे, येस.
तर तुम्ही एका छताखाली अंडर वन रूफ आणलाय एका अंडर वन रूफमध्ये सर्व पोह्याची व्हरायटी जी आहे ती त्यांनी इथे आणलेली आहेत.
सगळे पोहे, येस.
आणि सर, इथे तुमच्या फ्रँचायसी पण आहेत का?
हो, फ्रँचायझीज पण आहेत आमच्या.
पुण्यात किती आहेत तुमच्या आता?
पुण्यात 27 आहेत.
27. क्या बात आहे. आउट ऑफ पुणे?
पुण्याच्या बाहेर पण आहेत 13.
क्या बात आहे. आणि मेन ब्रांच कोणती सर?
शनिवारवाडा.
मेन शनिवारवाडाची ब्रांच आहे आणि ब्रांड तुमचाच आहे.
हो हो, येस.
सो अप्रतिम आहे पोहे, नक्की टेस्ट करा जर तुम्ही पोहे लवर असाल. आणि अपार्ट फ्रॉम पोहे इथे सर्व पदार्थ मिळतात. मिसळ झाली किंवा चहा झाला किंवा वडापाव झाला, सर्व काही इथे मिळतं आणि टेस्ट अप्रतिम आहे.
याच्यावरून समजतं की यांच्या प्रॉडक्ट जे आहेत, फूड प्रॉडक्ट, त्यांना ते किती कॉन्फिडन्स आहे. आवडले असेल तर इतरांना सांगा व काही तक्रार असल्यास आम्हाला सांगा. एवढं कॉन्फिडेंटली त्यांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे, बोर्ड लावलेला आहे. सो या नक्की व्हिजिट करा. सो ही प्रसिद्ध अशी डिश अशी आलेली आहे त्यांची पोह्यांची. मी इथे ट्राय करणार आहे इंदोरी पोहे. खूपच रेट्स पण रिजनेबल आहे त्यांचे. आणि पोहे म्हटलं तर लिंबू आलाच. लिंबू टाकून जी मजा आहे पोहे खाण्यात ती वेगळीच आहे. हे आहेत इंदोरी पोहे. आपण बघूया काय एवढे प्रसिद्ध आहे ते. पहिला घास घेता घेता तुम्हाला इथला युनिकनेसची प्रचिती येते. वेगळी टेस्ट आहे. ते जर तुम्हाला अनुभवायचे असेल तर तुम्हाला इथे व्हिजिट करणं क्रमप्राप्त आहे. अप्रतिम पोहे आहे. इथे व्हरायटी ऑफ पोहे तुम्हाला मिळतील. हे जसे मी आता इंदोरी पोहे टेस्ट केलेले आहेत, त्याचप्रमाणे इथे रस्स्याचे पोहे किंवा इतर पोहे देखील तुम्ही टेस्ट करू शकता. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल तर विमाननगरला तुम्हाला यायचं आहे. विमाननगरच्या एक्झॅक्टली हायवेलाच हे तुम्हाला सुदामाचे पोहेची फ्रँचायसी आहे. या नक्की व्हिजिट करा आणि इथल्या पोह्यांचा आनंद घ्या. त्याबरोबर इथे वडापाव, मिसळ देखील सुंदर मिळते. चहा देखील इथं छान आहे. आणि जर तुम्ही वडापाव लवर असाल तर इथे चुरचुरीत वडा नावाचा एक प्रकार मिळतो, तो नक्की टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर थोडेसे व्यायाम देखील करत राहा.